नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दानोळी रोडवरील कुंभोज हद्दीतील अमित पोवेकर यांच्या जनावरांच्या गोठ्यात रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बिबट्या आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचे दर्शन झाल्याचे फुटेज पोवेकर यांच्या गोठ्यात लावलेल्या सीसीटीव्हीत स्पष्टपणे दिसत आहे. बिबट्या बाबूजमाल डोंगराच्या दिशेने जात असल्याचे या व्हिडिओतून स्पष्ट होते. या घटनेनंतर कुंभोज आणि दानोळी गावातील नागरिकांनी महेश पांडव व अमित पोवेकर यांच्या मळ्याजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. बिबट्याचा रात्री उशिरापर्यंत शोध घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो दिसून आला नाही. या घटनेनंतर ग्रामस्थांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन करत रात्रीच्या वेळेस शेतकरी शेतात पाणी पाजण्यासाठी जाणे टाळावे असे सुचवले आहे. कुंभोज, दानोळी, आळते, नेज, शिवपुरी, हिंगणगाव या गावांमध्ये बिबट्याचा वावर वाढल्याचे दिसून येत असून त्यांच्या हल्ल्यामुळे अनेक पाळीव जनावरांचे प्राण गेले आहेत. परिणामी पशुपालनावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. शेतकरी रात्रंदिवस पिकासाठी शेतात कष्ट करत आहेत, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिलांचा व शेतमजुरांनी भीतीपोटी कामाकडे पाठ फिरवली आहे. यामुळे शेतीची कामे खोळंबण्याची वेळ आली आहे. मोकाट वासरे, शेळ्या, श्वान हे बिबट्याच्या टप्प्यात आले असून वनविभागाने तातडीने जिल्ह्यातील सर्व यंत्रणा कामाला लावून योग्य उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी शेतकरी करत आहेत.